दौलताबाद पोलिसांच्या वतीने आज दौलताबाद परिसरात ड्रोन कॅमेराद्वारे टेहळणी करण्यात आली आहे. पोलिसांचे ड्रोन पाहून गच्चीवर पतंग उडवणाऱ्या पतंग शोकांनी आपले पतंग उतरवून पळ काढला होता.
पोलीस उपनिरीक्षक आयुब पठाण यांनी सांगितले की पतंग उडवताना खबरदारी घ्यावी, नॉयलन मांजाचा वापर करू नये, पतंग उडवताना गच्चीवर लहान मुलांना सोबत घेऊन जाऊ नये, रस्त्यावर वाहने चालवताना चालकांना त्रास होऊ नये याची खबरदारी घ्यावी आणि जो कोणी कायदा हातात घेईल त्याच्या विरोधात कारवाई करण्यात येईल. मांजाबंदी असताना सुद्धा अनेक जण मांजाचा वापर करताना दिसून येत होते. रस्त्यावर पतंग तुटलेले असताना कित्येक जणांना दुखापत झाली असून आज शहरात नॉयलॉन मांजामुळे एक पोलीस उपनिरीक्षकाचा गळा चिरला गेलाय. अशा अनेक घटना घडल्या आहेत. अशा घटना रोखण्यासाठी पोलीस तत्पर असून अजून काही दिवस टेहाळणी सुरूच राहणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. Javed Shaikh, M C N news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.
आज मकर संक्रांतीचा दिवस आहे आणि आज पतंग एक विशेष असतं पतंग उडवायचं आहे. त्यामुळे नायलॉनचा वा नायलॉनचा ग मांजा वापरून जे आता सध्याला दुखापती होत आहेत त्यासाठी ड्रोनद्वारे ड्रोन पेट्रोलिंग करून माय नायलॉनचा मांजा वापरणारे लोकांना डिटेक्ट करण्यासाठी हा ड्रोन वापरण्यात येत आहे आणि त्या ड्रोनमुळे ते डिटेक्ट करून ते पुढची कारवाई आम्ही करू.
तर अ, सदर पतंग उडवणाऱ्यांना तुम्ही काय आव्हान करणार सर?
पतंग उडवणाऱ्यासाठी हे आवाहन करणार आहेत का नायलॉन वा मा मांजा वापरू नका, त्यामुळे लोकांना पक्ष्यांना थोडी इजा होते, जीव जाण्याची शक्यता आहे म्हणून आणि त्यावर कायद्यानुसार बंदी टाकलेली आहे. तर कोणीही नायलॉनचा मांजा वापरू नये असे आम्ही पोलीस दलातर्फे आवाहन करण्यात
बरं, आतापर्यंत काही कारवाई करण्यात आली का आपल्या मार्फत?
केलेले आहेत. आम्ही आम्ही वेळोवेळी कारवाई केलेल्या आहेत आणि सध्या ही कारवाई आमची चालू आहे.
धन्यवाद.